नमस्कार, मी साधना, माझा आवाज मध्ये आपलं स्वागत.
नमस्कार, आपण पाहत आहात माझा आवाज न्यूज चॅनेल. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. पिंपरी चिंचवड भाजप शहर जिल्हा यांच्या वतीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्ताने शहरात अनेक ठिकाणी सामाजिक उपक्रम राबवले जात असून याबाबत अधिक माहिती देत आहेत भाजपा शहर अध्यक्ष शत्रुघ्न काटे.
असेल की दोन हजार चौदापासून या देशाचे आदरणीय लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी साहेबांनी जेव्हापासून सूत्रे हाती घेतली तेव्हापासून समर्पित भावनेने लोकसेवेच्या बा माध्यमातून खरं तर आपण त्यांचा झंझावात आपण पाहिलेला आहे. नुसते देशापुरतं नाही तर जगामध्ये नाव उंचवण्याचं काम खरं तर आदरणीय लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबजींच्या साहेबांच्या प्रयत्नामुळे होत आहे. याचाच एक भाग म्हणून प्रथमच खरं तर आत्तापर्यंत आपण पाहिलं की देशामध्ये अनेक नेत्यांचे वाढदिवस होतात, त्याच्यामध्ये फक्त पोस्टरबाजी, बॅनरबाजी आणि अशा गोष्टी होत असताना भारतीय जनता पार्टी एक आगळा वेगळा कार्यक्रम करत करत आहेत. आपल्या पंतप्रधानांना शुभेच्छा ह्या लोकसेवेच्या ज्या योजना आहेत ह्या योजना लोकांपर्यंत राबवून त्यांना खरं तर द्यायचा मानस आम्ही सर्व मंडळींनी केलेला आहे. याच्यामध्ये केंद्र सरकार असेल, याच्यामध्ये राज्य आमचं प्रदेश कमिटी असेल, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली खरं तर आम्ही सगळे या ठिकाणी पंतप्रधानांना शुभेच्छा देण्यासाठी शहरामध्ये सतरा प्रकारचे कार्यक्रम जे लोकसेवेसाठी आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय. याच माध्यमातून खरं तर काल आपण पाहिलं की चौदा ठिकाणी आम्ही सगळ्या मंडळांमध्ये स्वच्छता अभियान घेतलेत, काही ठिकाणी रक्तदान शिबिर घेतलेत. आता इथून पुढच्या योजना ज्या आहेत, आयुष्यमान भारतसारखी योजना असेल, ज्या लोकांच्या उपयोगी योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम खरं तर ज्येष्ठापासून तर लहान मुलांपर्यंत ज्या योजना देशाच्या आहेत त्या योजना ह्या आमच्या सेवा पंधरवड्याच्या कार्यक्रमामध्ये आम्ही करत आहोत. खरं तर या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान अशाच प्रकारच्या शुभेच्छा आम्ही लोकांच्या सेवा करून द्यायचा प्रयत्न करतोय. आणि पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजींना भारतीय जनता पार्टी पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.
ब्युरो रिपोर्ट, Maza Awaz, Pimpri Chinchwad.